मराठी निबंध भारतीय संविधान : आपल्या लोकशाहीचा कणा. भारतीय संविधान हे केवळ कायद्यांचे पुस्तक नसून ते आपल्या देशाच्या लोकशाही व्यवस्थेचे मजबूत अधिष्ठान आहे. विविधतेने नटलेल्या भारतास एकसंध ठेवण्याचे महान कार्य भारतीय संविधानाने केले आहे. स्वातंत्र्यानंतर भारताला योग्य दिशा, मूल्ये आणि शासनव्यवस्था देण्याचे काम संविधानाने पार पाडले. म्हणूनच भारतीय संविधानाला आपल्या लोकशाहीचा कणा मानले जाते. भारतीय संविधानाची निर्मिती ही एक ऐतिहासिक घटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीने अनेक देशांच्या संविधानांचा अभ्यास करून भारतासाठी योग्य असे संविधान तयार केले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारण्यात आले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून ते अंमलात आले. याच दिवसापासून भारत प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून ओळखला जाऊ लागला. हे संविधान लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता आणि प्रजासत्ताक या मूल्यांवर आधारित आहे. भारतीय संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकाला मूलभूत हक्क दिले आहेत. समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क आणि घटनात्मक उपायांचा हक्क. यामुळे नागरिकांचे स्वातंत्र्य आणि सन्मान सुरक्षित राहतात. या हक्कांमुळे नागरिक निर्भयपणे आपले विचार मांडू शकतात आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवू शकतात. हेच लोकशाहीचे खरे सौंदर्य आहे. फक्त हक्कच नव्हे, तर संविधानाने नागरिकांवर मूलभूत कर्तव्यांचीही जबाबदारी सोपवली आहे. देशाचा सन्मान करणे, राष्ट्रीय एकात्मता जपणे, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे आणि पर्यावरणाची काळजी घेणे ही आपली कर्तव्ये आहेत. हक्क आणि कर्तव्य यांचा समतोल राखण्या राखल्यामुळे लोकशाही अधिक मजबूत होते. जबाबदार नागरिकांशिवाय लोकशाही यशस्वी होऊ शकत नाही, हे संविधान आपल्याला शिकवते. भारतीय समाज विविध भाषा, धर्म, जात आणि संस्कृतींनी भरलेला आहे. अशा विविधतेत एकता टिकवून ठेवण्याचे कार्य संविधानाने केले आहे. धर्मनिरपेक्षतेचा स्वीकार करून संविधानाने सर्व धर्मांना समान वागणूक दिली आहे. यामुळे देशात शांतता, सहिष्णुता आणि बंधुभाव वाढीस लागतो.
आज बदलत्या काळातही भारतीय संविधान आपल्याला योग्य मार्गदर्शन करते. सामाजिक सुधारणा, महिलांचे सक्षमीकरण, दुर्बल घटकांचे संरक्षण यांसारख्या अनेक क्षेत्रांत संविधान प्रेरणास्थान ठरले आहे. काळानुसार दुरुस्त्या करून संविधान अधिक प्रभावी बनवण्यात आले आहे. संविधान हे आपल्या लोकशाहीचे हृदय आणि कणा आहे. हे आपल्याला अधिकार देते, कर्तव्यांची जाणीव करून देते आणि एक सशक्त, न्याय व समतावादी समाज घडवण्याची दिशा दाखवते. प्रत्येक नागरिकाने संविधानाचा आदर करणे आणि त्याचे मूल्य आचरणात आणणे हीच आपल्या लोकशाहीची खरी ताकद आहे. Thank you. Please like, share and subscribe for more.